नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आणि गोष्टी घडलेली आहे सर. जर चार वर्षाच्या चिमुरडीवरती इतकी इतकं घाण कृत्य होतं आहे, तर आमच्यासारख्या मुलींनी धाडस कसं करायचं सर? आम्ही शिक्षणासाठी बाहेर पडलेलो असतो, तर आम्हाला आता भीती वाटायला लागून गेली. रोज रोज नवीन नवीन घटना कानावर पडतात. आजही आपल्या ग- गावाची, आपल्या तालुक्याची घ- घटना घडलेली आहे सर. अक्षरशः मनातून इतकं वाईट वाटतं ना, त्या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे एवढंच म्हणते.
अशा ह्या घटना अशा नेहमी होत राहतात, त्यामुळे आमच्या मुलींना कुठे बाहेर शिक्षणाला पाठवणं सुद्धा आई वडिलांना किती भीती वाटते की काय होईल काय नाही. पण माझं या घटनेवरती असंच मत आहे की या अशा माणसांसाठी फाशीची सुद्धा फाशीची शिक्षा सुद्धा खूप अशी सोपी. जसं शिवा शिवाजी महाराजांनी त्या माणसाला त्याचे जसे त्याचे हात आणि पाय कापले होते, तसेच अशा लोकांचा कठोर शिक्षा करायला पाहिजे, ज्या ज्याने ज्याकडून पुढे असे जे लोक कृत्य करतील की त्यांना नेहमी आठवण राहील की आपल्यासोबत असं होईल. म्हणजे एकदम कठोर शिक्षा अशी द्यायला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
अशी दुर्दैवी घटना ही केवळ खेदजनक आणि निषेधार्हच नाही, तर अतिशय संतापजनक आहे. संतापजनक याकरता आहे की कायद्याचं राज्य असताना असं कृत्य करताना कुणाला कायद्याची भीती का वाटू नये? आमची अशी मागणी आहे की या गुन्ह्याचा तपास आणि या गुन्ह्याचा निकाल या पद्धतीने लागावा की भविष्यात अशा प्रकारचा गुन्हा करण्याची हिंमत कुठल्या गुन्हेगाराची होऊ नये. त्याचबरोबर या कुठल्याही तपासामध्ये कुठल्याही त्रुटी राहू नये की जेणेकरून न्यायालयामध्ये गुन्हेगाराला त्याचा फायदा मिळेल. आणि लोकांची या बाबतीत असलेली तीव्र भावना, याबाबत असलेला क्षोभ हा शासनापर्यंत पोहोचवण्याकरता अप्पर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आपण आज निवेदन देण्याकरता अप्पर जिल्हाधिकारी यांना भेटणार आहोत. त्या ठिकाणी त्यांना निवेदन देऊन आपण ही त्यांना मागणी करणार आहोत की या गुन्ह्याच्या बद्दल असलेल्या तीव्र लोकभावना त्यांनी शासनापर्यंत पोहोचवाव्यात. केवळ पोहोचवाव्यात असंच नाही तर वरिष्ठांकडून जे आहे ते असे आदेश प्राप्त करून घ्यावे की या तपासकामी शासन सर्व प्रकारच्या सोयी, सर्व प्रकारची साधनं उपलब्ध करून देईल आणि उत्तमातले उत्तम विधिज्ञ या केसमध्ये शासनाच्या वतीने या गुन्ह्याच्या दाव्याकामी काम करतील.
कारण दीनदयाळलेले लोक एवढे एवढ्या लोकांची विकृती झालेली आहे, त्यांना असं वाटतं का उद्या शासनाकडे आमच्याकडे तरतूद एवढ्या आहे का आम्ही फार सुप्रीम कोर्टापर्यंत तिथपर्यंत जाऊ तर आमचं काहीच होणार नाही. आणि कायद्यामध्ये आपल्याकडे जी तरतूद आहे ती शासनाने लवकर करावी. आणि महत्वाचं सांगतो का.
घटनेचा, डोंगराळे येथील घटनेचा, येथील मुलीच्या हत्येचा नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
जय नामदेव. शिंपी समाज महिला अध्यक्ष. या घटनेचा अगदी तीव्र निषेध करतो आमच्या समाजाकडून. मी ही घटना जी झाली ती अतिशय लज्जास्पद झालेली आहे. अगदी म्हणजे या समाजात आपल्या स्त्रिया मुली सुरक्षित आहे की नाही, त्यांना आपण शाळेत पाठवायचं की नाही? अहो शेजार पाजारच्यांनी जर असे कृत्य केले तर कोणावर विश्वास ठेवायचा? बाया घरामध्ये स्वयंपाक पाणी चूल मूल सांभाळण्यास व्यस्त राहतात, मग त्यांनी कुठे कुठे लक्ष द्यायचं? आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी काय करणार आहे सरकार, याचं त्यांनी कृपया आम्हाला सांगावं. आणि या नराधमाला अशी शिक्षा झाली पाहिजे, ज्याप्रमाणे त्याने मुलीला तडपण तोडपण मारलंय ना, तसंच त्याला पण तडपण तोडपण मारायला पाहिजे. त्याचा अक्षर काढून त्याला मिरचीची धुनी द्यायला पाहिजे आणि नंतर त्याला मरस्तोवर फाशी द्यायला पाहिजे. चांगलं तडपण तोडपण मारायला पाहिजे.
दोन वाजेपर्यंत मग करा. हो, मला फोन करा.
दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील फोटोग्राफर बंधू श्री जगदीश दुसाने यांच्या चार मुलीच्या चार वर्षाच्या मुलीवर जो अमानुष अत्याचार करून तिला जे ठार मारण्यात आलेला आहे.
मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील फोटोग्राफर श्री जगदीश दुसाने यांच्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारणारा नराधम विजय खैरनार याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर गांधी पुतळा मोसम पूल येथून मोर्चा काढणार होतो, परंतु काही कायद्याच्या सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्हाला पोलीस डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट ऑफिसला डायरेक्ट ऑफिसला भेटण्यास सांगितले आणि त्या निमित्ताने आम्ही इथे ऑफिसला कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
ज्या विजय खैरनार या नराधमाने त्या चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला, तिला दगडाने ठेचून जे ठार मारले, आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने तर त्याचा जाहीर निषेध करतोच आहे.
सहकार्य शेवट फाशी देईपर्यंत आपण करावे ही आमच्या फोटोग्राफर असोसिएशनतर्फे विनंती आहे आपणास.
हो, विनंती आहे सर.
नमस्कार.
आपण जी सूचना मांडलेली आहे, आम्ही जसं आमच्या उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं, ज्या दिवशी आरोपीला मालेगाव कोर्टात न्यायालयामध्ये आणलं गेलं त्या दिवशी तर आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं निवेदन प्राप्त झालेलं नव्हतं. तरी देखील सामाजिक बांधिलकी आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आमचे अध्यक्ष सुधाकररावजी निकम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लागलीच लगेच मालेगाव कोर्टामध्ये न्यायालयामध्ये गेलो आणि आम्ही सर्व वकिलांना त्या संदर्भात सूचना दिल्या. तसंच आमचा जो ग्रुप असतो त्या संदर्भात सर्व ग्रुपवर आम्ही माहिती शेअर केली की या संदर्भात आरोपीला सहकार्य होईल अशी कोणतंही सहकार्य मालेगाव वकील संघाच्या वतीने करण्यात येणार नाही अशी ग्वाही पण आम्ही त्या दिवशी दिली. आणि त्याप्रमाणे मालेगाव वकील संघाच्या सर्व सन्माननीय सद सभासदांनी आमच्या विनंतीला मान देऊन आजपर्यंत त्याच्यामध्ये एकही वकीलपत्र दाखल झालेलं नाही. हे झालं मालेगाव पुरतं बोलण्याची घटना. परंतु आम्ही त्याच पद्धतीने नुसतं मालेगाव पुरतंच मर्यादित वकिलांच्या बाबतीत न राहता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण देशात हे आवाहन या संदर्भात आपल्याही माध्यमातून करतो की अशा नराधमांचं वकीलपत्र देण्यापूर्वी आपण सामाजिक बांधिलकी आणि मानवतेचा दृष्टिकोन अवलंबावा. जसं आपण सांगितलं की आरोपीला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. सदरची घटना ही फाशीची शिक्षा होण्यासारखीच असून रेअरेस्ट अँड रेस्ट म्हणजे दुर्मिळातली दुर्मिळ घटना म्हणून तिला ट्रीट करावं आणि फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये सदरची केस चालवण्यात यावी यासाठी सुद्धा आमचा मालेगाव वकील संघ प्रयत्नशील आहे.
नक्कीच आम्ही तुमचे आभारी राहू.
आपण निवेदन
तुमच्या असोसिएशनचे त्रिभुवन साहेब आहेत त्याच्यामुळे एक काम कर, हे हे घेऊन घे फक्त निलेश, फक्त फोटो काढून घ्या.
निवेदन आम्ही यांना दिलेलं आहे. नाही, पण आता हा.